नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलो आहे श्रीरंग शेगोकार, राहणार कंजारा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांच्या या हरभऱ्याच्या शेतामध्ये. तर आपण यांना आपल्या कंपनीचे न्यूट्रीबॉल आणि हे दिलं होतं, तर ते त्यांचं नाव आणि गाव सांगतील आणि रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला या हरभऱ्याचा थोडंसं सांगायचं शेतकऱ्याला.
न्यूट्रीबॉल
नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव?
श्रीरंग शेगोकर,
राहणार कंजारा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
राहणार कंजारा, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तर ह्या चण्याकरता आपले कोणते प्रॉडक्ट वापरले आपण?
पुढे न्यूट्रीबॉल वापरलं पहिल्यांदा,
हां,
नंतर एक फवारणी केली, Agri 100, humic gold plant protector.
एक फवारणी केली, Agri 100, gold आणि प्लॅन्ट प्रोटेक्टर. तर काय वाटतं तुम्हाला रिझल्ट? दरवर्षी तुम्ही हरभरा या शेतात घेताय आणि यावर्षी पण तुम्ही घेतला, तर काय वाटतं नेमकं तुम्हाला?
दरवर्षीपेक्षा चांगला वाटतो हरभरा.
बरं बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहेत?
हे प्रोडक्ट वापरल्यानं चांगला हरभरा जमला बुवा यावर्षी.
आणि आपण हळदीसाठी पण वापरलेत, तुम्ही बघू शकता हे हळदीचा प्लॉट आहे.
हळदी
तर हळद पण कशी वाटते तुम्हाला, काय वाटतंय हळदीचं?
चांगली वाटते गेल्या वर्षी.
बरं बरं, आणि हरभरा कसा आहे लोकांना दाखवा थोडा, हे कसे फुटवे फुटले हे दाखवा ना. हे पाहिजे अशा पद्धतीचं हे आहे. आणि याला किती दिवस झाले पेरून?
पेरून आता 2 महिने होतील.
आपण याचा सावा पण जास्त ठेवला होता, हे टोकलं होतं, तर किती ठेवला होता सावा?
1.75 फूट.
1.75 फुटा सावा पण आता झाकलाय आणि एकच फवारणी झाली.
हा, एकच फवारणी.
तुम्ही बघू शकता हा प्लॉट जबरदस्त असं रिझल्ट आलेला आहे. धन्यवाद.